आजी आणि नातवंडाचे नाते हे जगावेगळे असते. ती अशी एक व्यक्ती असते जी नातवंडावर जीवापाड प्रेम करते, त्यांच्या आनंदासाठी वाटेल ते करते, त्यांच्याबरोबर लहान होऊन कधी खेळते तर कधी हसते. नातवंडाच्या छोट्या छोट्या गोष्टींवरती आनंद व्यक्त करते. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जे पाहून तुम्हीही भावूक व्हाल. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की नातवाने गाडी खरेदी केल्यानंतर आजीच्या आनंदाला पारावार नव्हता. नातवाबरोबर फोटो काढण्यासाठी आजी थेट गाडीवर चढली. व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू येईल. काही लोकांना व्हिडिओ पाहून त्यांच्या आजीची आठवण येईल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी आपल्या प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. एका युजरने लिहिलं आहे, आजच्या काळातील सगळ्यात सुखी आणि समाधानी आजी, नशीब लागतंय असा नातू मिळायला. तर एका युजरने लिहिलंय, तू खूप नशीबवान आहे भावा, तुझ्याबरोबर आजी आहे. तुझा व्हिडिओ बघितल्यावर मला माझी आजी आठवते. आणखी एका युजरने लिहिलंय, खरंच खूप छान वाटतं तुमचे व्हिडिओ बघून. मी सुद्धा माझ्या आजीला असाच जीव लावायचो. आज पंधरा वर्ष झाले माझी आजी मला सोडून गेली. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.